आज ना अं, चौथी आणि दुसरीच्या वर्गाचा काहीतरी बेत चालू आहे, तर आपण बघूयात. बाळांनो, काय चालू आहे? छान. काय आणलंय तू? काय आणलंय?
टोमॅटो कांदा.
तू काय आणलंय?
कांदा.
छान.
टोमॅटो कांदा.
छान. बर, मीठ.
टोमॅटो कांदा चाकू.
बर, काय तू काय आणलंय? बर.
टोमॅटो कांदा कोथिंबीर.
बर, इ- फरसाण आणले. बर, तू काय आणले बाळा? चुरमुरे आणले. आ, बर, तू काय आणलंय?
कांदा आणि टोमॅटो.
छान.
फरसाण.
फरसाण. तू काय आणलं रे?
लिंबू.
दाखव बर ते काय आहे तुझ्या हातात. बापरे, एवढे मोठे लिंबू. नियती, काय आणले तू?
मी का कोथिंबीर आणि
बर, इथं छोटं बाळ दिसतंय, काय आणले बाळा तू? मीठ. बर, तू?
मी चुरमुरा आणि कांदा.
बर, तू काय आणलंय?
लिंबू आणि कांदा.
बर, इकडे सांगा, बोला.
कांदा आणि टमाटर.
छान. तू?
कांदा कोथिंबीर.
तू रे?
मी कांदा.
तू?
कांदा आणि चुरमुरा.
छान. इकडे इकडे इथं जाधव सर काय करतायत?
कांदा चिरतोय.
छान, मस्तच. हा, तू?
कांदा चिरतो.
डोळ्याला पाणी आलंय. बापरे. इकडे बघ, काय आणलं तू?
कांदा आणि लिंबू.
तू?
टमाटा आणि कांदा.
इकडे ए बा, तू काय आणलास? तू काय आणलंय?
कांदा.
तू काय आणलंय?
मिरची आणि
मिरची आणली. बर, इकडे.
कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर.
बर, इकडे चुरमुरे.
चुरमुरे.
इकडे.
कांदा.
बर, इकडे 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 तू?
का टमाटो आणि कांदा.
बर, इकडे चिमण्या राहिल्या बालक्या बालक्या. काय आणलंय?
कांदा आणि टमाटो.
बर.
कांदा चाकू.
बर, तू?
कांदा टमाटर चुरमुरे.
छान छान. यांचा हा भेळ उपक्रम चालू आहे. आपण सगळे जणांची भेळ आम्हाला टेस्टला देणार का तुम्ही भेळ तुमची? छान, गड मस्त बनवा. आणि अशी भेळ केली तर काय काय वाटतं रे अजून तुम्हाला? आपण एकत्र केले की छान चविष्ट होईल की नाही? तर अशी चविष्ट भेळ खायला आम्हाला सुद्धा मिळेल नक्कीच. तुम्ही सगळेजण पोटभर खावा आणि घरी जाऊन करून आई वडिलांना करून खाऊ घाला.
भेळ खायला या म्हणा.
झालं.